Hi friends, welcome back to Trendy Fashionista. साडीमध्ये आकर्षक दिसण्यासाठी ब्लाऊजचा रोलही तितकाच महत्त्वाचा असतो. जर तुम्ही एखाद्या सिंपल साडीवर ट्रेंडी टचचा डिझायनर ब्लाऊज घातलात तर सिंपल साडी ही गॉर्जियस दिसते. पण एखाद्या महागड्या साडीवर ब्लाऊज तुम्ही सिंपलच शिवून घ्याल तर तुमच्या महागड्या साडीतील लुक ही सिंपलच दिसेल. त्यामुळे नेहमी ब्लाऊजमध्ये वेगवेगळ्या डिझाईन्स ट्राय करा. प्रत्येक लुकमध्ये तुमचा युनिकनेस दिसेल. म्हणूनच आजच्या व्हिडिओमध्ये सध्या फॅशनमध्ये असलेल्या ब्लाऊजच्या लेटेस्ट डिझाईन्स घेऊन आले आहे. ब्लाऊजचे गळे तर जवळपास प्रत्येक महिला थोड्या वेगळ्या पद्धतीने वेगळ्या डिझाईन असणार शिवते. त्याच पद्धतीने थोडा बदल ब्लाऊजच्या बाह्यांच्या बाबतीतही करून पहा. ब्लाऊजच्या स्लीव्जमध्ये तुम्ही क्रिएटिव्हिटी दाखवाल तर साडीमधला तुमचा लुक खुलून यायला नक्की मदत होईल. अशा प्रकारचं छोट्या छोट्या खिडक्या असणारं डिझाईनही तुम्ही ट्राय करू शकता. ब्लाऊजच्या बाह्या जर व्यवस्थित फिटिंगच्या असतील तर हात खूप छान दिसतात. ब्लाऊजच्या स्लीव्जमध्ये सध्या अशा प्रकारचे बटरफ्लाय स्लीव्ज पॅटर्न खूपच ट्रेंडमध्ये आहेत.
Chiffon, georgette, organza, net, Jimmy Choo, silk, satin अशा साड्यांवरील ब्लाऊजमध्ये तुम्ही ही डिझाईन ट्राय करू शकता.
Ruffle sleeves, frill sleeves, umbrella sleeves असे स्लीव्जचे पॅटर्नही खूपच यंग आणि ट्रेंडी लुक देतात. मॉडर्न लुकसाठी तुम्ही अशा ब्लाऊजच्या स्लीव्ज डिझाईन्स ट्राय करू शकता. जर तुम्हाला स्लीवलेस घालायला आवडत असेल आणि तुम्ही त्यामध्ये कम्फर्टेबल असाल तर अशी डिझाईन तुम्ही ट्राय करू शकता. स्लीवलेस बाह्यांना अशा पद्धतीने लेस लावून अधिक सुंदर बनवू शकता. एखादी प्लेन साडी असेल किंवा नाजूक स्टोन वर्कची किंवा मोती वर्कची साडी असेल तर तिच्यावर अशा पद्धतीचं ब्लाऊज शिवा. सध्या नेट स्लीव्ज पॅटर्न असलेल्या बाह्यांच्या ब्लाऊजचीही प्रचंड क्रेज आहे. त्यामुळे अशा पद्धतीचे एखादं ब्लाऊज तुम्ही तुमच्या कलेक्शनमध्ये नक्की ॲड करा. ब्लाऊजच्या स्लीव्जमध्ये अशा लेटेस्ट डिझाईन्स ट्राय करा. ब्लाऊजच्या बाह्यांवर मोत्याच्या छोट्या छोट्या माळा लावलेला असं डिझाईनही खूप सुंदर दिसतं. शिफॉन साडी असेल तर तिच्यावर ब्लाऊजच्या बाह्या अशा घेरदार आणि लाँग करू शकता. अशा पद्धतीच्या ब्लाऊजमुळे साधी साडी असेल तरी तिला खूप छान लुक येतो. नवनवीन फॅन्सी आणि ट्रेंडिंग असलेल्या अशा स्लीव्ज डिझाईन्स मी शेअर केले आहेत. असे ब्लाऊज तुमच्या साडीतील लुक अधिक ब्युटिफुल आणि आकर्षक बनवतील. त्यामुळे साडीवर ब्लाऊज हा सिंपल न शिवता किंवा त्याच त्याच पॅटर्नमध्ये न शिवता असे लेटेस्ट डिझाईन्स तुम्ही ब्लाऊजमध्ये ट्राय करा.